नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, डाळिंब आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चढ उतार कायम आहेत. सोयाबीनचे भाव मागील 2 दिवसांमध्ये 200 रुपयांपर्यंत कमी झालेत. त्यामुळे सोयाबीनच्या भावावरही काहीसा दबाव दिसतोय. सोयाबीनचे खरेदीचे भाव प्रक्रिया प्लांट्सनी 5450 ते 5600 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 5000 ते 5300 रुपयाने विकले जातात. सोयाबीनची बाजारातील आवक काहीशी कमी झाली आहे, मात्र काही प्रमाणात पॅनिक सेलिंगही दिसत आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावात पुढील काही दिवस काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव मागील काही दिवसांपासून हमी भावाच्या दरम्यान स्थिर दिसत आहेत. सीसीआयची खरेदी सुरू असल्याने हमी भावाचा आधार तयार झालाय. तसेच सीसीआयने कापूस विक्रीचे भाव कमी केले नाही, त्यामुळे दरही टिकून आहेत. सध्या कापूस बाजारात 7600 ते 8000 दरम्यान विकला जातोय. कापसाची बाजारातील आवक कमीच आहे, त्यामुळे कापूस बाजारात पुढील काही दिवस या पातळीच्या दरम्यान स्थिर दिसू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हरभऱ्याची आवक वाढतीये, याचा परिणाम दरावर दिसून येतोय. मागील आठवडाभरात हरभऱ्याच्या सरासरी भावात 200 रुपयांपर्यंत घट दिसून आली. यंदा देशातील हरभरा उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. यंदा हरभरा लागवड वाढली आणि वातावरणही पोषक होते, यामुळे उत्पादन वाढीसाठी पोषक स्थिती आहे. बाजारातील आवक वाढत असल्याने हरभरा सध्या 4800 ते 5200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काही दिवस हरभरा भाव दबावातच राहू शकतात, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात डाळिंबाची आवक कमीच आहे, त्यातच गुणवत्तापूर्ण मालाचा पुरवठा कमी आहे, त्यामुळे डाळिंबाच्या भावात वाढ दिसून आली आहे. मागील महिन्याच्या तुलनेत चालू महिन्यातील आवक काही प्रमाणात कमी झालेली आहे, याचा परिणाम भावावरही झालाय. सध्या बाजारात डाळिंब प्रति क्विंटल सरासरी 10,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटलने विकले जात आहेत, तर कमाल भाव 16,000पर्यंतही मिळतोय. डाळिंबाची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहू, भावही स्थिर राहू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केलाय. टोमॅटोच्या भावात काही बाजारांमध्ये चढ उतार दिसून येत आहेत. आवकेनुसार भावात 200 रुपयांपर्यंत बदल होत आहेत. पुणे, मुंबई, नारायणगाव आणि नाशिक या बाजारांमधील आवक काहीशी अधिक असली तरी मागील 2 दिवसांमध्ये दर पातळी काहीशी स्थिरावली आहे. सध्या टोमॅटो या बाजारांमध्ये 1400 रुपयांपासून 1800 रुपयांपर्यंत सरासरी भावाने विकला जातोय, तर कमाल भाव 2000पर्यंत पोहोचलाय. टोमॅटोला उठाव चांगला आहे, यामुळे टोमॅटोची भाव पातळी काही दिवस याच दरम्यान दिसू शकते, असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.